रेती काय की लेकरं भरून नेऊन तिकडं खेळायली आहे. हे मी इथं आणली होती आम्ही इथं टाकायला. कसे पळून चले तर कसे पळून चले लेकरं, किती आगाऊ आहे इथं. आमचं टिटी आहे लय आगाऊ आहे. कुठं जाय तू बघ. कालही खेळला. बघा कसे धिंगाणा करतात हे लेकरं. तिथं आणून असा धुरोळा काही काही खेळायले. माय काय खराब लेकरं झाले बाई हे. ते मुरुम ते रोड फोडली म्हणून नीट करायला आणलं, काय काय जमा करून ठेवायला माणूस. आम्हाला मिस्त्री भेटना झाला म्हणून करायला. यानं काय की आणू आणू खेळायला. कुठं लपलास तू? बाहेर निघा आता तुम्ही. कुठं हा तुम्ही? निघा बाहेर. मायशी लोकांच्या बाथरूम मध्ये लपायली आहे. बाहेर निघा लवकर. टिट्या बाहेर निघ. मायेशी ये लोकांच्या बाथरूम मध्ये जाऊन लपायले हे दोघे जण. हा कुठं पळणार हा? कसे पळून चले बघा. मला झोपू बी देईना तर. अन असा धिंगाणा करतात हे लेकर. ह्याच्या पप्पालाच सांगतो ना आता, हे व्हिडिओ बी दाखवतो. हं? कुठं गेला या ना? ए पा ए पा ए बा झाडावर लपून बसायला. कसं व्हायला टिटियातला का सांगलो नाही? आ ते रेती आणू नको म्हणून, खेळू नको म्हणून. आ हाय कसं व्हायला तुमच्या दोघाला बी? येणार ना की तुम्ही बाहेर थांबा. या आता मी इकडं ना हसाय की तू बी त्याच्या तुम्ही सोन हा सम्राट आहे की. हा खेळ खेळ. लावून घ्यायला दरवाजा. घेतलास तर घेतलास बघ. ले बाहेर ते सतवायले तर. खेळा खेळा, मला काय करायचं नाही. खेळा आता काही खेळा, मी काहीच म्हणणार. तुमचं चांग हिवानं उलायलं. घरानं धिंगाणा आहे आज. चला आता आवराव, बस झालं बाहेरचं. लेकरं काय आराम बी करू देईना झाले. बाजार आणलेला आहे आता आमच्या मालकानी. आता हा मी निवडतो, मस्त फ्रीजमध्ये लावून ठेवतो. बसले मस्त आरामशीर. काय होय दाखव ये इकडं. काय होय दाखवू बोरा दाखवू. कोण आणले दीदीनं? अरे हातात काढून दाखव, तशी नाही. कशाची वय मला हिची ओळखच आली नाही.
आ आता ही भाजी करडीची आहे म्हणा आणि हे मी निसून घेतली. आणि हे बघा बाजार कसा पडलाय. आता मस्त या कॅरी बॅगामध्ये भरते आणि ठेवते.